नमस्कार, जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. ज्याप्रमाणे आपण हृदय आणि लिव्हरची, पोटाची काळजी घेत असतो, त्या प्रमाणामध्ये आपण किडनीची काळजी घेत नाही आणि किडनीची काळजी न घेतल्यामुळे जवळजवळ 40 जे आजार आहेत ते होऊ शकतात. कारण हार्ट अटॅकपेक्षाही जास्त मृत्यू हे किडनी खराब झाल्याने होतात. जवळजवळ 80% अटॅक हे किडनी खराब झाल्यामुळेच येत असतात. किडनी व्यवस्थित काम करत नसेल तर डायबेटीस, युरिक ऍसिड, केस गळती, उच्च रक्तदाब, हार्ट अटॅक, kidney stone असे 40 आजार होत असतात. आणि म्हणून किडनीची स्वच्छता करणं हे खूप महत्वाचं काम आहे आणि प्रत्येकाने वर्षातून 2 वेळेस तरी आपल्या किडनीची स्वच्छता केली पाहिजे. कारण आपण जे विविध प्रकारचं जंक फूड खातो किंवा विविध आजारामध्ये ज्या गोळ्या खात असतो, वर्षभर चहा, कॉफी, काही जणांना अल्कोहोलचं व्यसन असतं, हे सर्व जड तत्व जे आहेत ती किडनीमध्ये साठले जातात आणि किडनी जर आपण स्वच्छ केली नाही, साफ केली नाही तर आपल्याला बरेचसे आजार हे होत असतात. म्हणून सुरुवातीस जर काळजी आपण घेतली तर किडनी फेल्युअर हा बरा न होणारा आजार, त्याचबरोबर मग त्याच्यामुळे डायबेटीस असेल, या न परवडणाऱ्या आजाराला आपल्याला बळी पडावं लागत असतं. आणि म्हणून आपली ही किडनी जी आहे ती साफ करणं अतिशय महत्वाचं. यासाठी अतिशय महत्वाचा आयुर्वेदिक उपाय आज पाहणार आहोत. आयुर्वेदामधला हा सर्वोत्तम उपाय आहे आणि या उपायाने किडनी तर स्वच्छ होतेच, शिवाय तुमच्या शरीरातले अति गंभीर अशा पद्धतीचे जे आजार आहेत ते सुद्धा सहज निघून जातात. इतका हा मस्त उपाय आहे. हे जे तुम्हाला बिया दिसत आहेत या आहेत टरबूजाच्या बिया, वॉटरमेलन सीड आहेत हे. या अतिशय उपयुक्त अशा बिया आहेत आणि या बिया तुम्ही ओल्या किंवा सुकून या दोन्ही पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आपण काय करत असतो, टरबूज आणल्यानंतर टरबूज खातो आणि बिया काळजीपूर्वक काढून टाकत असतो. तर या ज्या बिया आहेत त्या टरबूजापेक्षा कितीतरी महत्वाच्या आणि आयुर्वेदामध्ये खूप महत्वाच्या उपायाने करता येतात. खूप महत्वाच्या आहेत या बिया. आणि या बियाचा जर चहा आपण घेतला आठवड्यातून 2 वेळेस, असं वर्षातून 2दा जर केलं तर आपल्या शरीरामधली जी किडनी आहे तिची पूर्ण स्वच्छता होते आणि किडनीमधले जे जडतत्व आहेत ते पूर्णपणे निघून जातात या टरबूजाच्या बियाने. तर याचा चहा कसा बनवायचा आहे, तर या ज्या बिया आहेत त्या 1 चम्मच बियाचं चूर्ण, या बिया घ्यायच्या आहेत, त्याचं चूर्ण बनवायचं आहे. 1 चम्मच चूर्ण आपल्याला 2 कप पाण्यामध्ये टाकून त्याला 1 कप होईपर्यंत उकळवायचा आहे आणि तो चहा घ्यायचा आहे. हा चहा घेतल्यानंतर लघवीला थोडं जास्त लागतं. ज्या दिवशी तुम्ही हा चहा घेणार आहात त्या दिवशी तुम्हाला लघवी जास्त येते, जास्त वेळेस तुम्हाला लघवीला जावं लागतं आणि याच लघवीमधून तुमचे जे किडनीमधले जड तत्व आहेत ते पूर्णपणे निघून जातात. या बियाचे तुमच्या शरीराला अनेक फायदे होणार आहेत. किडनी साफ बरोबरच या बियाचे तुमच्या शरीराला इतके जबरदस्त फायदे आहेत की तुम्ही या बिया नंतर कधीही टाकून देणार नाही, तर या तुम्ही नेहमी घरामध्ये सुकवून ठेवाव्यात अशा पद्धतीचा या बियांचा वापर आहे. या बियामध्ये आर्जिनाइन, लायसिन, ट्रिप्टोफॅन आणि ग्लुटॅमिक हे सर्व अमिनो ऍसिडचे प्रकार आहेत. हे सर्व अमिनो ऍसिड याच्यामध्ये असतात आणि शरीराच्या वाढीसाठी हे सर्व गोष्टी आपल्याला आवश्यक असतात. यामधलं जे लायसिन अमिनो ऍसिड आहे हे शरीरामध्ये कॅल्शियम शोषण्यासाठी अतिशय महत्वाचा भाग आहे आणि यामुळे तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम शोषलं जातं आणि मग तुम्हाला जे गुडघेदुखी, हाडांचे जे आजार होत असतात ते आजार दूर ठेवण्यासाठी ही लायसिन अमिनो ऍसिड महत्वाचं असतं आणि या लायसिन अमिनो ऍसिड या बियामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं, म्हणून याचा वापर तुम्ही अवश्य केला पाहिजे. यामधलं जे आर्जिनाइन अमिनो ऍसिड आहे पुरुषांच्या सेक्स्युअल हेल्थसाठी खूप महत्वाचा अमिनो ऍसिड आहे. यामुळे फर्टिलिटी पॉवर जे आहे ते 10 पट वाढते. बऱ्याच जणांना पुरुषांना प्रॉब्लेम असतो आणि त्याच पद्धतीनं मेटाबॉलिझमचा रेट सुद्धा या बियाच्या वापराने खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. म्हणजे हे बियाने किडनी तर स्वच्छ होतेच, पण त्याचे फायदे पण तुमच्या शरीराला खूप आहेत आणि साईड इफेक्ट कुठलाही नाही. अतिशय महत्वाचं काम करतं. त्याचबरोबर चेहऱ्यावर तुमच्या तेज निर्माण करतं हे आणि पुरुषांची जी यौन क्षमता आहे ती वाढवतं. त्याचबरोबर शुक्राणूंची सुद्धा वाढ होते. यामध्ये मॅग्नेशियम खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं, ज्यामुळे तुमचं हृदयाचं आरोग्य हे चांगलं राहतं. त्याचबरोबर बीपीची समस्या बऱ्याच जणांना असते, हाय बीपीची, लो बीपीची समस्या असते, ती समस्या यामधल्या मॅग्नेशियममुळे पूर्णपणे निघून जाते. त्याचबरोबर यातलं जे मॅग्नेशियम आहे ते हायपरटेन्शन आणि डायबेटीस या आजारावर सुद्धा खूप महत्वाचं काम करतं. ह्या बियामध्ये व्हिटॅमिन बी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणजे व्हिटॅमिन बीचा हा एक खूप मोठा चांगला स्रोत आहे. यामध्ये सर्व प्रकारचे व्हिटॅमिन बी याच्यामध्ये असतात. नियासिन आहे, फॉलेट आहे, थायमिन आहे, रायबोफ्लेविन आहे, व्हिटॅमिन B5 आहे, व्हिटॅमिन B6 सुद्धा आहे, जे तुमचे सर्व पोटाचे विकार घालवून टाकतं. त्याचबरोबर तुमची रक्ताची जी क्वालिटी आहे ती चांगल्या पद्धतीनं राखण्यासाठी या व्हिटॅमिन बी ची उपयुक्तता असते, ते सर्व या बियामध्ये आहे. एखाद्या आजारानंतर जर तुम्हाला कमजोरी आलेली असते, ती कमजोरी चटकन घालवण्यासाठी ही टरबूजाचं बी अतिशय महत्वाचं काम करत असतं. वर्षातून एकदा तुमच्या किडनीची तुम्हाला स्वच्छता करण्यासाठी या बियाचा जर वापर केला तर त्याबरोबर तुमच्या शरीराला एवढे मोठे सारे फायदे होतात. म्हणून हे बी तुम्ही टरबूजामधून काढल्यानंतर फेकून न देता हे बी तुम्ही वाळवून ठेवा, तुमच्या घरामध्ये संग्रही असू द्या. खूप महत्वाचं बी आहे, करोडोमध्ये सुद्धा याची किंमत होऊ शकत नाही अशा पद्धतीचं हे बी आहे, कारण याचे तुमच्या शरीराला खूप सारे फायदे होतात, ज्यामुळे तुमचे जे आजार आहेत ते सहज निघून जातात. अशा पद्धतीचं या बियाचा वापर तुम्ही अवश्य करा, कुठलाही साईड इफेक्ट नाही. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जीवन संजीवनी Health ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.